मागे ना मी गाजराची हलव्याची रेसिपी टाकली आणि एकदा ना गाजराची बर्फी करून टाकली. तर एका ताईने मला कमेंट केली की ताई खूप कंटाळा आला होय गाजराची बर्फी, गाजराचा हलवा खाऊन खाऊन, काहीतरी वेगळी रेसिपी टाका. चला तर आज आपण गाजराची एकदम थंडगार अशी वेगळी रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, मी छाया, माझ्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. चला तर आज आपण गाजराची अगदी आगळी वेगळी रेसिपी करूया, ती पण थंडगार अशा उन्हामध्ये. तर काय करायचं, एक अडीचशे ग्रॅम गाजर छान बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही कमी जास्त पण करू शकता. एका पॅनमध्ये गाजर घालायचं, अर्धा लिटर दूध घालायचं आहे. मी गाईचं घेतलं, तुम्ही म्हशीचं, उटाचं, शेळीचं, कशाचं पण घेऊ शकता. छान मस्त गाजर आणि आपल्याला दूध आहे हे छान उकळून घ्यायचं. गाजर छान मस्त नरम होत नाही तोपर्यंत आपल्याला गाजर शिजून घ्यायचं आहे. जर तुम्ही खिसून घेतलं तर खूपच छान. मी इथे कापून कट करून घेतलेलं आहे. खिसून घेतलं तर खूप मस्त लवकर होईल. आता आपलं गाजर छान मस्त शिजलेलं आहे, तर हे ना थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. असंच गरम गरम केलं तर ना खूप रिस्क आहे, त्यामुळे थंड करून घ्यायचं, मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे आपल्याला. तर हे पहा, छान थंड झालं, शिजलं पण खूप छान. तर आता मी मिक्सरच्या जारमध्ये मी हे घालते. आपल्याला ना हे एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. बारीक पेस्ट केली की अजिबात त्यात कण वगैरे राहिले नाही पाहिजे. इथे मी फूड कलर घेतलेला आहे, तुम्ही घातला असेल तर घ्या, नसेल तर नाही घेतला तरी चालतो. त्यानंतर ना याला बारीक पेस्ट झाली की जे पॅन आपण आधी वापरलं होतं तेच पॅन घ्यायचं आहे. त्यामुळे यामध्ये ना आपल्याला या गाजरचं हे मिश्रण आणि साखर घालायचे आहे. तुम्हाला ना जेवढी आवडते तेवढी तुम्ही साखर घेऊ शकता, कमी जास्त पण करू शकता. तर इथे मी जेवढी जास्त साखर झालेली आहे, आमच्या घरी ना थोडंसं गोड आवडतं. तर परत एकदा आपल्याला याला छान मस्त शिजून घ्यायचं, म्हणजे उकळून घ्यायचं आहे, अगदी घट्ट नाही करायचं, नुसती उकळी काढून घ्यायची आहे. छान उकळी आली की ना गॅस बंद करायचा. पाहू शकता मस्त उकळी आली होती, कलर पण किती सुरेख सुंदर आलेला आहे आणि याची टेस्ट पण खूप भारी येते. आता ड्रायफ्रूट टाकायचे आहे, तुमच्याकडे जे असेल ते टाका, नाही टाकले तरी चालतात. आपण याच्यामध्ये नाही मिल्क पावडर वापरलं, नाही कस्टर्ड पावडर आणि नाही मावा खवा काहीच नाही वापरलं. आता ना दोन तीन केशरच्या काड्या टाका, म्हणजे आपण याच्यामध्ये काहीच नाही वापरले, मावा खवा किंवा मिल्क पावडर काहीच वापरले नाही, त्यामुळे थोड्याशा दोन तीन केशरच्या काड्या घालायच्या आणि हे मिश्रण छान थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. इकडे पहा थंड मिश्रण झालं. इकडे मी थंड झालेला मिश्रण ना कप असते ना चहा प्यायचे छोटे छोटे, जे लय मोठे पाहुणे आल्याच्या नंतर आपण वापरतो, आपल्याला भांडे घासायचा कंटाळ येतो, तेच कप घ्यायचे आहे आणि त्या कपामध्ये हे सगळं मिश्रण भरायचं आहे. जर तुमच्याकडे कुल्फी मोड असेल तर त्यामध्ये पण भरू शकता. ह्याच्यामध्ये भरून झालं की एक स्टीलचा डब्बा घेतला मी, त्यामध्ये हाही तेवढं ओतून घेतलं. एकदम झटपट होतं, अजिबात वेळ लागत नाही, कारण त्या छोट्या छोट्या कपामध्ये केव्हा होणार, त्यामुळे याच्यामध्ये केलं ना अगदी सोपं होतं. आता ना आपल्याला गाजराची कुल्फी बनवायची आहे, एकदम थंडगार आहे की एक नवीन रेसिपी, अगदी हटके आणि वेगळी. तर कुल्फी काड्या असतात ना, त्या काड्या घेतल्या आणि हे ना आपल्याला पंधरा ते वीस घंटे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, कारण हे गाज गाजराचं आहे, याच्यात पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही, त्यामुळे ना दोन तीन तास शिल्लक ठेवायचं, म्हणजे आपली अशी छान मस्त गाजराची कुल्फी बनवून रेडी होते. हे पहा, एकदम छान झालेली आहे, पाहू शकता. मी तुम्हाला कपामधून काढून पण दाखवते की किती मस्त झालेले आहे. हे पहा, वाव, पाहू शकता किती छान दिसते ना, दिसायला पण सुरेख, खायला पण खूप छान झालती. कोणाकोणाला आवडली ही रेसिपी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडली असेल नक्की लाईक करायला अजिबात विसरू नका. आता आपण जे स्टीलच्या डब्यामध्ये ठेवलं होतं ना ते पण मी काढून दाखवते तुम्हाला. दोही हाताने थोडंसं त्याला फिरवायचं दोही हातावरती, त्यानंतर एका प्लेटमध्ये पालथं करायचं आणि दोन तीन धपाटे मारायचे, म्हणजे ते अलगद बाहेर निघतं. हे पहा, मस्त हे पण कापून घेते कुल्फी काड्या लावून. आणि ही रेसिपी ना एकदम झटपट आहे. उन्हामध्ये ना मुलांना कुल्फी खायला खूपच आवडते, बाहेरचं दिल्यापेक्षा घरच्या घरी असंच बनवून द्या, खूप छान लागतं. हे पहा, छान मी काड्या आणि छान चाकूने असं कापून घेते. अलगद कापायचं आहे, कारण हे ना तेव्हाच वितळतं, कारण ऊन आहे. आता मी संध्याकाळी बनवलं होतं तर दुसऱ्या दिवशी सकाळचे साडे अकरा वाजलेले आहेत. आता रेसिपी बनवायची मला ना दोन दिवस लागतात, असंच नाही की झाली रेसिपी पाहिली पाच मिनिटाची दोन मिनिटाची, अजिबात नाही बरं. हे पहा, घ्या खाऊन आणि करा लाईक आणि कमेंट, आणि नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटू एक नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना टाटा बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.